जागतिक कर्करोग दिनाच्या निमित्ताने कर्करोगाची तपासणी, उपचार व कारणे याबाबत जनजागृती करण्यासाठी युरोकूल हॉस्पिटल येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे युरोलॉजिस्ट व युरोकूल हॉस्पिटलचे संस्थापक डॉक्टर संजय कुलकर्णी यांनी कर्करोगासंबंधी महत्त्वपूर्ण माहिती दिली. नुकत्याच त्यांना युरोलॉजिकल सोसायटी ऑफ इंडियाकडून प्राध्यापक महेंद्र भंडारी यूएसआय मेडल पुरस्काराने सन्मानित देखील करण्यात आले आहे. या पत्रकार परिषदेत भारतातील पहिल्या महिला laparoscopic surgeon doctor Jyotsna Kulkarni, urologist doctor Pankaja Joshi, robotic surgeon doctor Amit Hosramani व युरो ऑन्को सर्जन डॉक्टर रोहित देशपांडे यांनी कर्करोगावरील आधुनिक उपचार पद्धतींबाबत माहिती दिली. ही पत्रकार परिषद युरोकूल हॉस्पिटल, मुंबई पुणे महामार्ग, बाणेर येथे पार पडली. धन्यवाद. Pune24 News, Jayashree Dimle.
60 वर्षानंतर होयाचे चान्सेस खूप जास्ती असतात आणि जसं जसं वय वाढतात तसं तसं त्याची इन्सिडन्स रेट पण वाढतात. काळजीसाठी असं प्रॉस्टेट कॅन्सरची स्पेसिफिक काही सिम्पटम नाही आहे, ठीक आहे, आणि त्याच्यामुळे सगळं पुरुषांना ब्लड टेस्ट करायचं बहुत गरज आहे. अवेअरनेस म्हणजे सगळ्यांना एक 60 वर्षानंतर एक रुटीन ब्लड चेकअपमध्ये एक सीरम PSA म्हणून नावाची टेस्ट पण करावं लागतं.
जसं पण आता पुरुषांना कसं असतं की जे वयानुसार जी गाठ असते, प्रोस्टेटची गाठ आणि कॅन्सरची गाठ जी असते, त्यांचे दोघांचे सिमटम्स बघितलं गेलं तर ते सारखेच असतात. ठीक आहे, असं नाही आहे की आपण हे इग्नोर करत गेलं पाहिजेत की वयानुसार गाठ आहे म्हणून आपल्याला हा त्रास होतो आहे, असं नाही. जेव्हा पण त्रास आढळतो आपण आपल्या युरोलॉजिस्ट किंवा फिजिशियनला भेटलं पाहिजे, प्रोस्टेटचा तपास केला पाहिजे. जमलं तर काही असं आढळत आहे की तपासणीमध्ये काही प्रोस्टेटच्या याच्यामध्ये काही कॅन्सरची शंका आहे तर आपण हा PSAचा टेस्ट, पुढे MRI, बायोप्सीही करायला पाहिजे. तर सिमटम्स असले तर आपण मिस नाही करायचं आणि घरी कोणाला कॅन्सर असेल किंवा फॅमिली हिस्ट्री असेल तर आपण डेफिनेटली अर्ली एजमध्ये हा PSA taste वगैरे करणं चालू करा.
किडनी कॅन्सरबद्दल मला वर्ल्ड कॅन्सर डेच्या अनुषंगाने हेच म्हणायचं आहे की किडनी कॅन्सर हा अर्ली स्टेजमध्ये पण डिटेक्ट झाला तरी पण पूर्ण किडनी काढण्याची गरज नाही आहे. लेटेस्ट आपल्याकडे रोबोटिक टेक्नॉलॉजीनी जे पार्शल नेफ्रेक्टमीचं ऑपरेशन आपण जे करतोय, त्याच्यामध्ये आपण किडनी ऑलमोस्ट 50 to 60% वाचवू शकतो आणि ह्याच्यामुळे किडनी फेलियरमध्ये जाण्यापासून आपण बऱ्याच जणांना वाचवू शकतो. हा माझा मेसेज आहे. किडनी कॅन्सर होण्याच्या मागची कारणं मेनली आहेत हायपरटेन्शन म्हणजे ब्लड प्रेशरचा वाढ होणे, ओबेसिटी म्हणजे वजन जास्त वाढणे आणि तिसरं आहे स्मोकिंग. तर हे तीन मेन कारणं आहेत किडनी कॅन्सर होण्याची आणि हा कॅन्सर रुटीनली अल्ट्रासाऊंड किंवा CT स्कॅनमध्ये आढळला जातो आणि कुठल्याही वयाच्या गटामध्ये आढळला जातो.